लेक्चर 9, शीर्षक तंबाखूमुक्त भविष्यासाठी एकत्र येऊया, शेवटचं आवाहन. नमस्कार, मी Dr. Rajendra Nanavare, छाती रोग तज्ज्ञ आणि जनजागृती कार्यकर्ता. आज आपण जागतिक तंबाखू विरोधी दिन मालिकेच्या अंतिम भागात म्हणजे भाग 9 मध्ये पोहोचलो आहोत. या मालिकेत आपण पाहिलं तंबाखूचं जागतिक आणि राष्ट्रीय संकट, शरीर, मेंदू, फुफ्फुस आणि गर्भावस्थेत वरील परिणाम, महिलांवर आणि मुलांवर होणारे विशेष हानी, तंबाखू उद्योगाचे डावपेच, व्यसनमुक्तीचे मार्ग आणि प्रेरणा. आता वेळ आहे तंबाखूमुक्त भारताकडे वाटचाल करण्याची. 1. तंबाखू हा फक्त व्यसन करणाऱ्यासाठी प्रश्न नाही. आपलं मूल शाळेत किंवा गल्लीत घरात धुराच्या संपर्कात येतं. आपल्या घरात धूर होतो. आई, बायको, आजी आजारी पडतात. आपल्या पैशातून तंबाखूजन्य आजारावर उपचार होतात. आपलं आरोग्य आणि उत्पादन क्षमतेवर परिणाम होतो. म्हणून ही लढाई आपली सर्वांची आहे. आपण काय शिकलो? मालिकेचा आढावा. भाग 1, जागतिक तंबाखू विरोधी दिनाचं महत्व. भाग 2, सर्व प्रकारच्या तंबाखूचा धोका. भाग 3, धोक्यापासून पायापर्यंत शरीरावर परिणाम. भाग 4, किशोरवयीन मेंदू विशेषतः धोक्यात. भाग 5, तंबाखूचे उद्योगाचे तरुणांवरील डाव. भाग 6, दुसऱ्याच्या धुरामुळे होणारी हानी.
भाग 7, महिलांचं आरोग्य आणि गर्भावस्थेतील धोके. भाग 8, व्यसनमुक्ती शक्य आहे आणि शक्तिशाली आहे. आता ही माहिती कृतीत आणायची वेळ आली आहे. 3, आपण आजपासून काय करू शकतो? आपल्या घरात तंबाखूला थारा नाही. आपल्या मुलांशी गुटख्याबद्दल आणि वेपिंगबद्दल खुलेपणाने बोला. जेव्हा कोणी तंबाखू देतो तेव्हा नाही ठामपणाने म्हणा. सरकारच्या आरोग्य धोरणांना समर्थन द्या. स्वयंसेवक म्हणून समाजात जनजागृती करा. तुमच्या एक कृतीमुळे एखाद्याचे आयुष्य बदलू शकते. चौथा, भविष्यासाठी आपली कल्पना करा. शाळेमध्ये बिडी नाही, घरात धुराची सवय नाही, 40 वर्षाचा तरुण कर्करोगाने मरत नाही, बाळ कमी वजनाने जन्म घेत नाही. ही केवळ कल्पना नाही, ही शक्य आहे जर आपण एकत्र आलो तर. पाचवा आणि शेवटचं आव्हान, बदल आपल्यापासून सुरू होतो. स्वतःमध्ये तो बदल घडवा जो तुम्हाला जगात पाहायचा आहे. आजच्यापासून ठरवा, माझं घर तंबाखूमुक्त, माझं कुटुंब सुरक्षित, माझा भारत निरोगी आणि व्यसनमुक्त. तंबाखू विरोधात उभे राहा, जीवनाच्या बाजूने उभे राहा. धन्यवाद.